मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना जे न्यू जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे या ठिकाणी जे पाणी देतो मित्रांनो, ती 100% खात्रीशीर पाणी असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला बोरवर पाणी किती खोलवरती लागेल, पाण्याची पातळी काय असेल ही संपूर्ण. तर मित्रांनो, मी सध्या आहे बोरखेडी गायके, तालुका जाफरा, जिल्हा जालना या ठिकाणी. पंडित सरांच्या शेतामध्ये आम्ही आलो मित्रांनो आणि ते आम्हाला विहिरीचा पॉईंट द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लोकेशन कसं आहे. तर पुन्हा या ठिकाणी जाळे आहेत. त्यांना म्हटलं तुम्ही साफ करून घ्या, पण त्यांना म्हणे आम्हाला अगोदर चेक करून द्या. आता एवढी मेहनत घेऊन या ठिकाणी पाणी चेक करून लावलं आहे, बघू शकता तुम्ही. एक मशीन जाईन कसं आतमध्ये
तुम्ही जाणार मशीन जाईल.
<laughs> आता बघू शकता, म्हणजे खूप रिस्क आहे याच्यामध्ये.
इथं सर बसलेले.
मशीन असं हँडल करणं चुकीचं आहे, परंतु काय
पाणी आहे म्हणते पिंटू आपण व्हिडिओ कॉल उचला एकदा.
आधी ठेवसान तर घरी फोन तर ठेवा, व्हिडिओ काढायला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं प्रताप यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, काल आपण या ठिकाणी पॉईंट दिला होता विहिरीसाठी आणि आज या ठिकाणी मशीन आलेलं आहे, जे की 50 फुटी मशीन मित्रांनो. सदानंद पंडित हे शेतकरी बोरखेडी गायकी, तालुका जाफराबाद या ठिकाणी आपण हा पॉईंट दिलेला आहे आणि मशीनच्या द्वारे या ठिकाणी ते विहिरीचं खोदकाम करणार आहेत. आणि आपण मशीन पाहू शकतो पटेल मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला पण या ठिकाणी विहिरीचा पॉईंट पाहणार असल्यास, त्याचप्रमाणे तुम्हाला मशीन लागले असल्यास जो नंबर स्क्रीनवरती मी दिलेला आहे त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला आपण आपल्या पॉईंटकडे जाऊयात, जो काल पॉईंट दिला होता. आणि आज परत आपण रिचेक करतो मित्रांनो. आणि ते समोर मित्रांनो हा पॉईंट दिलेला आहे आपण विहिरीसाठी. आणि आता आपण परत या ठिकाणी चेक करतोय. तर मित्रांनो, या दिशेने डायरेक्शन दाखवत आहे मशीन, की म्हणजे की समोर या ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे आणि या ठिकाणी पाणी लागणार आहे, कारण की आपण समोर पॉईंट दिलेला आहे हा. आता समोर बघूया परत काय दाखवत आहे. या इथे एक समोर एक पाण्याची लाईन आहे मित्रांनो, तिथून देखील पाण्याचा या ठिकाणी विहिरीला लागणार आहेत. ह्या दिशेने जर समोर इकडे समोर जर आडे बोर जर घेतले त्या दिशेने सुद्धा पाणी येणार आहे.
आणि हा इथे एक सोर्स आहे पाण्याचा आणि समोर ते आपण तिथं ते पॉईंट दिलेलाच आहे, त्या पॉईंटच्या ठिकाणी जायचं आहे. पॉईंटच्या ठिकाणी जायचं आहे. तर मित्रांनो, काल पण तुम्ही माझे हाल बघितले होते की या ठिकाणी सगळे झुडपं होते आणि आज पण देखील खूप म्हणजे अशी हालत होणार आहे, कारण की डायरेक्ट माझं खड्ड्यात जायचं आहे आता. तिथे आता पॉईंट दिला होता मग काल पॉईंट तिथे सेट आहे, परंतु परत मला आता जवळचे मित्र असल्यामुळे परत मी ते रिचेक करतोय. आता ह्या साईडला कसं आहे, मला काल मी काय झालं होतं मित्रांनो, काल मी त्या साईडला दिला होता पॉईंट, म्हणजे आपला पाण्याची दाखवत होता, परंतु ह्या दिशेला पाणी आहे का हे देखील आपलं चेक करत होतं. आणि आता मी ते चेक करणार, कारण की त्या ठिकाणी सफाई झालेली आहे पूर्ण.
मित्रांनो, आम्ही या ठिकाणी मशीनद्वारे या ठिकाणी पॉईंट चेक करतोय आणि आता आम्ही खाली उतरतो मशीनद्वारे. हो. तर मित्रांनो, चाललेलं आता मी खाली या ठिकाणी बघणार आहे पाणी पॉईंट. आणि खाली उतरलेलं मित्रांनो खाली.
तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी हा पॉईंट काल दिला होता आणि परत आता तो काल इथे जाळ्या होत्या खूप, त्यामुळं आम्हाला थोडंसं डाऊट वाटला होता आणि तोच मी आज रिचेक करत आहे परत त्या ठिकाणी, कारण की ते काल खूप अशा जाळ्या होत्या आणि मशीन हे लवकर आलं होतं, आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे आम्ही परत आज आलेलो आहे चेक करण्यासाठी. आणि तेच आता इथं पॉईंट मी चेक करतोय, परत रिचेक करतोय आणि तेच पाणी आता इथं बघतोय मी.
और सब ठीक हो। नया फोन चालू कर डालिए।
आणि मित्रांनो, इथं पॉईंट जो सापडलेलाच आहे, तुम्हाला दाखवतो मी, इथे पॉईंट आहे विहिरीचा.
नया मोबाइल ना, नया फोन चालू केले हे अभी पानी चेक करा तो मशीन कने कने निकलतो कि नहीं निकलतो।
आणि हे बघा मित्रांनो, मशीन डायरेक्शन दाखवत आहे पाण्याचं, म्हणजे इथं पाण्याचा सोर्स आहे आणि ते 100% या ठिकाणी विहिरीला पाणी लागणार आहे.
बता। नाश्ता वास्ता केले? हाँ।
हे डायरेक्शन मारते आता इथं समोर पण करतोय, चेक करतोय. कारण की त्या विहिरीसाठी कसं मित्रांनो, कमीत कमी या ठिकाणी 4 पॉईंट द्यावे लागतात.
सब
एक पहिला पॉईंट तर निघलेला आहे, हा इथे एक मागे एक पॉईंट होता,
बाबू रात बहुत पता रात भर सुतो मत, 12 बजे से एकदम अपना पेट दुखा रहा ना मत पूछ।
हा इथं समोर पण आहे.
अभी थोड़ा मैं कम है हो।
आणि पहिली वार मित्रांनो हा प्रयोग केलेला मी डायरेक्ट जेसीबीद्वारे या ठिकाणी आत आलो होतो मशीनद्वारे आणि खाली बघतोय पाणी.
ये दवा
हा इथे एक पॉईंट आहे मित्रांनो, हा इथला पॉईंट आहे, समोर एक पॉईंट आहे, हे बघू शकता आपण. मशीन खूप असं डायरेक्शन येते बघा.
जूम कर केलं ना डायरेक्ट।
हाँ,
म्हणजे दोन ठिकाणी पॉईंट सापडलेलं आहे. इथं एक पॉईंट आहे, समोर तिथे एक पॉईंट आहे, पण तिथं मशीन जास्त डायरेक्शन देते, इथं जास्त पाणी आहे. तर इथं एक हे करतोय इथला आणि या पॉईंट आपण माप घेणार आहे की नेमकं पाणी किती खोलवरती लागणार आहे आपल्या तिथे विहिरीमध्ये, म्हणजे विहीर किती फूट खोल घ्यावं लागणार आहे त्याचं या ठिकाणी मी हे माप सांगणार आहे. आता इथून बघू शकता मशीन खूप जोरात फिरत आहे.
दवा काम करे के कसली माटी निकाले, पानी चेक
मागं डायरेक्शन दिलेलं आहे मशीन.
मशीन चेक करे हो जा ऊपर सुई लेकर तो देखते नीचे पानी पानी निकलते कि नहीं निकलते।
इथं जागाच नाही इकडे जायला, पण बघूया.
गली हाँ
तेच आहे का?
हो, बॅगेत ते काढावं लागेल.
ते सर. मित्रांनो, हा तो पॉईंट आता मी खाली बघितलेला आहे मित्रांनो, आणि आपण आता परत भेटणार आहे मित्रांनो. आणखीन आता विहिरीचं काम व्हायला जवळपास 4 ते 5 दिवस लागणार आहे. मी परत त्या ठिकाणी येणार आहे 5-6 दिवसानंतर, तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं पाणी कसं लागले ते. तर फायनली मित्रांनो या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे बोरखेडी गायके येथील ज्या ठिकाणी आपण पॉईंट दिला होता विहिरीचा, की 5 दिवसापूर्वी आपण या ठिकाणी हा पॉईंट दिला होता आणि या विहिरीला जबरदस्त असं पाणी लागलेलं आहे मित्रांनो. भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. आणि ही विहिरीचा आपण पॉईंट दिला होता, तुम्हाला सांगितलं होतं मी की 5 दिवसानंतर आपण परत त्या ठिकाणी येणार आहोत. तर आज मी आलेलो आहे प्रत्यक्षात, तुम्हाला मी दाखवतोय खाली पाणी आहे, समोर पाणी मित्रांनो लागलेलं आहे विहिरीला आणि अजून याचं काम चालू आहे. ही विहीर फक्त जे मित्रांनो साधारणपणे फक्त 30 फुटापर्यंत तिचं काम गेलेलं आहे. जवळपास तिथं अजून 20 फूट काम खाली बाकी आहेत आणि तिला वरती त्या ठिकाणी पाणी लागले मित्रांनो. भरपूर अशा प्रमाणात त्या ठिकाणी पाणी लागलेले आहेत. तर नक्की मित्रांनो आमच्याशी संपर्क साधा, कारण की आम्ही शेतकऱ्यांना ट्रस्टेड असं पाणी देतो मित्रांनो. खात्रीशीर पाणी, तुम्हाला 100% पाण्याची गॅरंटी असते. त्यासाठी आम्ही विहिरीचं असेल, बोरचं पाणी असेल, आडव्या बोरचं पाणी असेल, सर्वच प्रकारचे पाणी हे देत असतो आणि ते पण खात्रीशीरपणे. तर नक्की आमच्याशी एकदा संपर्क साधा आणि आमचा नंबर स्क्रीनवरती दिला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तुम्ही आता इथं बघू शकता, इथला परिसर बघू शकता की आपण त्या दिवशी या मशीनद्वारे मी खाली उतरलो होतो आणि त्या मशीनमध्ये बसून त्या ठिकाणी खाली उतरून त्या ठिकाणी खालचा पॉईंट सेट केला होता. कारण की कशामुळे मित्रांनो की अगोदर मी पॉईंट या ठिकाणी सेट केला होता, परंतु काय झालं होतं इथं खूप असं झुडपं ते होती आणि त्या दिवशी मशीन इथं हजर नव्हतं जागेवरती, झुडपं असल्यामुळे काय केलं अगोदर साईडला पॉईंट चेक केलेत आणि आम्हाला इथं दिशा दाखवली होती इथं पाणी आहेत म्हणून. आणि नंतर काय झालं होतं की हे मशीन जे आहेत मशीन या ठिकाणी सफाई केली आणि त्यांनी थोडंसं खड्डं खोदलं होतं आणि परत मी ती मला थोडी शंका गेल्यामुळे परत ती खाली जाऊन रिचेक केलं होतं आणि त्यानंतर मला कन्फर्म झालं की या ठिकाणी पाणी आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले बाबा तुम्ही आणखी या ठिकाणी खाली खोल खोदू शकता आणि त्यांनी खाल खोलल्यानंतर या ठिकाणी 30 फुटावरती या ठिकाणी हे पाणी लागलेलं आहे. भरपूर अशा प्रमाणात मित्रांनो पाणी आहेत, टिकाऊ पाणी आहेत आपण बघू शकतो. आणि याचं काम सुद्धा अजून बाकी आहेत आणि इथं मशीन उभे आपण बघू शकतोय अजून आणि या ठिकाणी काम चालू आहे. तर नक्की शेतकरी बांधवांनो नक्की एकदा आमची संपर्क साधा आणि आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद मित्रांनो, भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे पाणी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो मित्रांनो.